आपण कधी डोंबाराचा खेळ बघितला असेल, त्या डोंबाऱ्याच्या खेळामध्ये असे दोन बांबू असतात आणि मधून एक दोर बांधलेला असतो. मधून जो दोर बांधलेला असतो ना, त्या दोरीवरून डोंबाऱ्याची 5-6 वर्षाची चिमुरडी पोर हातामध्ये एक बांबू घेऊन दोरीच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत अगदी सहजपणे जात असते. अगदी सहजपणे. कशाच्या जोरावरती? तिला भीती नाही का वाटत की या दोरीवरून आपण खाली कोसळू? कधी त्या खेळाचं नीट निरीक्षण करा. ज्यावेळी ती डोंबाऱ्याची 5-6 वर्षांची चिमुरडी पोर हातात एक बांबू घेऊन दोरीच्या या टोकापासून त्या टोकाकडं पुढे पुढे जात असते ना, त्यावेळी तिचा बाप खाली तिच्या बरोबर खाली ढोल वाजवत उभा असतो आणि पुढे पुढे जात असतो. बाप जसा पुढे जाईल तसं पोरीचं पाऊल पुढे पडत असतं. त्या पोरीच्या मनामध्ये विश्वास असतो की चुकून यदा कदाचित या दोरीवरून आपला पाय घसरून आपण खाली कोसळलो तर खाली ढोल वाजवत उभा असलेला आपला बाप आपल्याला झेलल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास आम्हाला आमच्या पोरांमध्ये निर्माण करता येईल का? आपलं लेकरू जगाच्या तारेवरून चालत असताना त्याचा पाय चुकून घसरलाच तर तुमच्या विश्वासाचा ढोल त्याच्या कानामध्ये घुमत ठेवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी आमची. पण दुर्दैवानं आमचं पोरगं थोडं काही जगा वेगळं करू लागलं की लगेच आईबाप सांगतात, बाबाने अंथरून पाहून पाय पसर. 350 वर्षापूर्वी मासा जिजाऊ शहाजीराजे शिवरायांना म्हणाले नाहीत, शिवबा अंथरून पाहून पाय पसरा. असं जर म्हणाले असते ना तर स्वराज्य उभाच राहू शकलं नसतं. मासा जिजाऊ शिवरायांना म्हणाले नाहीत, शिवबा पारतंत्र्याचा काळ आहे, पाच पाच आसमानी आणि सुलतानी संकट उरावरती थैथयाट करतायत, आपल्याकडे सैन्य नाही, शस्त्रास्त्र नाही, मनुष्यबळ नाही, शिवबा आपण अंथरून पाहून पाय पसरला पाहिजे. नाही सांगितलं असं मासा जिजाऊनी शिवरायांना. जिजाऊनी शिवरायांना ठणकावून सांगितलंय, शिवबा आज जरी इथली रयत पारतंत्र्याच्या अंथरुणावर झोपत असली ना तरी उद्याचा सूर्य मात्र त्यांच्यासाठी स्वातंत्र्याचाच उगवला पाहिजे. यासाठी तुम्हाला स्वराज्य उभा करायचं आहे. या विश्वासाच्या जोरावरती शिवरायांनी स्वराज्य उभा केलाय. आज शिवराय समजून घ्यायचे ते याच्यासाठीच आम्हाला आमच्या पोरांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये जसा विश्वास निर्माण केला होता मासाहेब जिजाऊंनी, त्या पद्धतीने आज आमच्या पोरांमध्ये आम्हाला हा विश्वास निर्माण करता आला पाहिजे.